तेरा जुलै दोन हजार सोळाला अहमदनगर जिल्ह्यातल्या कोपर्डी गावात एका अल्पवयीन मुलीवर बलात्कार करून तिची हत्या करण्यात आली होती. या प्रकरणातील तीनही आरोपींना एकोणतीस नोव्हेंबर दोन हजार सतराला फाशीची शिक्षा सुनावण्यात आली. या घटनेतील आरोपींना फाशीची शिक्षा व्हावी या मागणीसाठी संपूर्ण महाराष्ट्रात अनेक मोर्चे निघाले, आंदोलनं झाली. त्यानंतर या आरोपींना अखेर न्यायालयानं फाशीची शिक्षा सुनावली. दरम्यान महाराष्ट्राला हादरवून सोडणाऱ्या या घटनेला आता आठ वर्ष पूर्ण झाली आहेत. मात्र आज या पीडित मुलीच्या बहिणीचं लग्न होतं आणि या लग्नाला मुख्यमंत्री devendra fadnavis यांनी हजेरी लावली. कोपर्डीत आठ वर्षांपूर्वी जेव्हा ही घटना घडली त्यानंतर तेव्हा devendra fadnavis हेच मुख्यमंत्री होते. त्यावेळी त्यांनी जाऊन पीडित कुटुंबियांशी संवाद साधला होता. कुटुंबियांनी पीडितेच्या बहिणीच्या लग्नाबद्दल चिंता व्यक्त केली होती. तेव्हाच तिच्या लग्नाची जबाबदारी मी घेतो आणि त्या लग्नालाही मी आवर्जून येईन असा शब्द त्यांनी दिला होता. आज त्या पीडितेच्या बहिणीचं लग्न होतं आणि devendra fadnavis आज तिथं उपस्थित होते.
गेले काही वर्ष बबनराव सुद्रिक आणि त्यांच्या कुटुंबियांशी माझा अतिशय निकटचा संबंध आलेला आहे. त्यांच्या घरच्या अतिशय वाईट अशा घटनेनंतर सातत्याने या कुटुंबाच्या पाठीशी आम्ही सगळे उभे राहिलो आणि त्यातनं एक जिव्हाळा देखील निर्माण झाला आणि म्हणून साहजिक त्यांच्या घरी विवाहाचं निमंत्रण मिळाल्यानंतर आम्ही त्यांना सांगितलं की आम्ही निश्चितपणे या ठिकाणी येऊ. म्हणून प्रवीण दरेकरजी, रामभाऊ शिंदे आणि मी आज वधूवरांना आशीर्वाद देण्याकरता आलो. आता जस्ट विवाह सोहळा संपन्न झाला, त्यांना आशीर्वाद दिले आणि आता आम्ही निघालो.